तुम्ही पाहत आहात एम सी एन न्यूज मराठी लोकशाहीच्या उत्सवात मतदारांना आनंदी वातावरणात मतदान करता यावे यासाठी तीन डिसेंबर 2025 रोजी जळगाव जामोद येथील प्रभा क्रमांक दहामध्ये बूथ क्रमांक दहा दोन दिनिवीरा हायस्कूल जळगाव आदर्श महिला कर्मचाऱ्यांनी पिंक सखी बूथ मतदान केंद्रावर पिंक संकल्पना राबवली सलग पाचव्यांदा पिंक सखी बूथची संकल्पना जळगाव जामोदमध्ये राबवण्यात आली आहे जळगाव शहरातील सर्व मतदान केंद्रांपैकी लक्षवेधक व आगळेवेगळे असेही मतदान केंद्र ठरले त्यामुळे या पिंक सखी बूथचे सर्वत्र कौतुक होत आहे नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये राजकीय स्तरावर आगळीवेगळी ठरली तसेच निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा निवडणुकीत विविध उपक्रम राबवून प्रशासकीय पातळीवर जिल्ह्यात आगळेवेगळे स्थान निर्माण केले निवडणूक सुरू होण्यापूर्वीच दि इरा हायस्कूलच्या प्रांगणात भव्य दिव्य आकर्षक रांगोळी काढून मतदानात मतदारांची जनजागृती करण्यात आली तसेच मतदानाच्या दिवशी सुद्धा प्रभाग क्रमांक दहा दोन या बूथवर चार आदर्श महिलांनी मतदान केंद्र सजवून पिंक रंगाने मतदारांसाठी स्वागत कमान गेट उभारून सेल्फी पॉइंट तयार करून मतदानाला येणाऱ्या सर्वांचे स्वागत केले विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे या ठिकाणी सर्वत्र फुगे लावून वातावरण प्रफुल्लित करण्यात आले होते निरक्षर मतदारांना विशेष डमी मतपत्रिकेद्वारे समजावून सांगण्याचे सहाय्य सखी बूथने केले मतदान केंद्रामध्ये चारही महिलाच प्रतिनिधी कर्तव्यावर दिसून आल्या त्यांनी कुठलाही अनुचित प्रकार बूथवर होऊ न देता आपले कर्तव्य पार पाडले या सखीबूथचे नियोजन नगर परिषदचे प्रशासन अधिकारी डॉक्टर सूरज जाधव जळगावचे उपविभागीय तथा निवडणूक अधिकारी शैलेश काळे तहसीलदार पवन पाटील तथा नगरपरिषदचे लिपिक गजानन मोरे यांच्या विशेष सहकार्याने सखीबूथच्या महिला कर्मचाऱ्यांनी उत्साहाने केले होते यामध्ये महिला कर्मचारी सौ लीना घोटेकर कुमारी निलिमा डुकरे कुमारी अस्मिता क्षीरसागर कुमारी संध्या आखाडे यांनी अतिशय चोखपणे आपले कर्तव्य बजावून निवडणूक कर्तव्य पार पाडले एम सी न्यूज मराठी करिता गजानन सोनटक्के जळगाव